नमस्ते, Educraft Classes या तुमच्या आवडत्या युट्यूब चॅनेलवरती मी हेमलता सचिन कोकरे आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करते. आज आपण समर वेकेशन स्पेशल बॅचेसमध्ये इंग्लिश ग्रामर पाहत आहोत. इंग्लिश ग्रामरमध्ये part of speech आणि टेन्स इथे पाहिलेले आहेत. पार्ट ऑफ स्पीच मध्ये राहिलेले दोन भाग म्हणजे कंजंक्शन आज आपण इथे पाहणार आहोत. कंजंक्शन म्हणजे उभयान्वयी अव्यय. व्याकरणातील हा सर्वात महत्त्वाचा आणि थोडासा किचकट असणारा भाग आहे आणि त्यामध्ये आपण हे सोप्या पद्धतीने इतिहास घेणार आहोत. हा व्हिडिओ काळजीपूर्वक पहा आणि ह्यातले प्रत्येक ग्रामरचे व्हिडिओ आपण कशासाठी बनवलेले आहेत, तर तुम्हाला प्रत्येक भाग व्याकरणाचा प्रत्येक टॉपिक तुम्हाला व्यवस्थित समजण्यासाठी मी इझी मेथडने तुम्हाला इथे समर वेकेशन स्पेशल बॅचेस चालू केलेले आहेत. तर हा आपण व्हिडिओ सुरुवात व्हिडिओला सुरुवात करूयात. आता कंजंक्शन म्हणजे काय? कंजंक्शन म्हणजे a word that join two or more words or two or more sentences, that is conjunction. म्हणजेच काय? उभयान्वयी अव्यय. दोन शब्द किंवा दोन वाक्य जोडणारा शब्द, जोडणारे शब्द असतात त्यांना कंजंक्शन म्हणतात, उभयान्वयी अव्यय किंवा संयोग पण म्हणतात याला. आता उभयान्वयी अव्यय प्रत्येक ठिकाणी तुम्हाला अडचणीत आणणारा हा एक टॉपिक आहे, त्यामुळे मी तुम्हाला सोप्या भाषेत इथे सांगणार आहे. आता त्यातले टाईप कोणते आहेत? पहिला टाईप आहे तो म्हणजे कोऑर्डिनेटिंग कंजंक्शन, दुसरा आहे सब कोऑर्डिनेटिंग कंजंक्शन, तिसरा आहे कोरिलेटिव्ह कंजंक्शन. असे तीन प्रकार आपण इथे बघितले पाहणार पाहणार आहोत. तर पहिला प्रकार आहे कोऑर्डिनेटिंग कंजंक्शन. त्याची डेफिनेशन किंवा मिनिंग आहे allow you to join words, phrases and clauses of equal grammatical rank in a sentence. म्हणजे वाक्यातील वर्ड्स म्हणजे शब्द, वाक्य आणि खंड जोडणारा शब्द किंवा जोडणारे शब्द त्याला काय म्हणतात? कोऑर्डिनेटिंग कंजंक्शन किंवा समन्वय संयोग किंवा उभयान्वयी अव्यय म्हणतात. समन्वय असा शब्द आहे कोऑर्डिनेटिंग म्हणजे. त्याचे एक्झाम्पल्स आहेत for, and, nor, but, or, so, yet, E T C. आता हे एक्झाम्पल मी थोडक्यात लिहिलेले आहे, तसे भरपूर एक्झाम्पल आहेत इथे एटीसी इथे लिहिलेलं आहे मी. आता ह्या पद्धतीने आपण त्याचं सेंटेन्स एक पाहूयात. सेंटेन्स आहे Sonam eats cakes and chips. आता सोनम केक आणि चिप्स खाते. आता इथे पहिल्यांदा अँड हे काय आहे? कोऑर्डिनेटिंग कंजंक्शन. त्यांनी दोन शब्द जोडलेले आहेत, केक आणि chips. Sonam eats cakes chips म्हणण्याऐवजी आपण काय जोडलेलं आहे? आणि जोडलेलं आहे, अँड जोडलेला आहे, म्हणून इथं अंडरलाईन करून घेतलेले आहे. अशा प्रकारचे शब्द कोऑर्डिनेटिंग कंजंक्शन म्हणजे समन्वय उभयान्वयी अव्ययमध्ये येतात. तसंच हर दुसरा आहे वाक्य her comment was blunt but effective. याचा अर्थ काय होतो? तिची टिप्पणी बोथट होती परंतु प्रभावी सुद्धा होती. इथे काय आलेलं आहे? बट आलेला आहे. इथे बट, आपण बट या कोऑर्डिनेटिंग कंजंक्शननी हे वाक्य, हे दोन शब्द जोडलेले आहेत, ब्लंट आणि हे विशेषण आहे, ब्लंट आणि इफेक्टिव्ह हे दोन विशेषण आहेत, ऍडजेक्टिव्ह आहेत, ते आपण ऍडजेक्टिव्ह इथे जोडलेले आहेत. कशाने? बटनी जोडलेले आहेत, परंतु जोडलेले आहेत, परंतुने. तशाच पद्धतीने दुसरा टाईप आहे सब कोऑर्डिनेट कंजंक्शन म्हणजे अधीनस्थ संयोग किंवा उभयान्वयी अव्यय. त्याचं मिनिंग काय आहे? Join sub coordinate sub coordinate clauses to main clauses. म्हणजे सब कोऑर्डिनेटिंग क्लॉजेस आणि क्लॉजेस मेन क्लॉजेसला जोडले जातं किंवा मेन खंड कशाला जोडलं जातं? उपखंडांना जोडलं जातं. तर आता त्याचे एक्झाम्पल आहे after, since, until, when, if, as, E T C. तर आता ह्यातलं एक्झाम्पल बघूया. एक्झाम्पल आहे we will wait here until the rain stop. पाऊस थांबेपर्यंत आम्ही इथे थांबू. पाऊस थांबेपर्यंत आम्ही इथे थांबू असा ह्या वाक्याचा अर्थ आहे. इथे सब कोऑर्डिनेटिंग क्लॉजेस म्हणजे दोन खंड अंटील या शब्दाने जोडलेले आहेत. अंटील या अधीनस्थ संयोगाने किंवा उभयान्वयी अव्ययाने जोडलेले आहेत. अंटील इथे पर्यंत, अंटील म्हणजे पर्यंत, पाऊस थांबेपर्यंत आम्ही इथे थांबू. तसेच दुसरं वाक्य आहे he joined police when he was twenty one, म्हणजे तो एकवीस वर्षाचा होता जेव्हा, व्हेन म्हणजे जेव्हा त्याने पोलीस जॉईन केलेला आहे, पोलीस पोलीसमध्ये जॉईन झालेला आहे. तर इथे व्हेन हा काय आहे? उभयान्वयी अव्यय आहे. कोणत्या प्रकारातलं? सब कोऑर्डिनेटिंग कंजंक्शन. अशा प्रकारचे आपण दोन वाक्य इथे पाहिलेले आहेत. टाईप आहे कोरिलेटिव्ह कंजंक्शन म्हणजे सहसंबंधित उभयान्वयी अव्यय किंवा संयोग. त्याचं मिनिंग आहे come to pair alternative or equal elements, म्हणजे पर्यायी किंवा समान घटकांमध्ये याचा समावेश, जोड्यांचा समावेश करता येतो. एक्झाम्पल आहे not only but also, not but, as, so, either or, neither nor, E T C. त्यामधील एक एक्झाम्पल बघूया. एक्झाम्पल आहे you can either take it or leave it, म्हणजे काय तर तुम्ही ते घेऊ शकता किंवा सोडू शकता. इथे आयदर, आयदर हे कोऑर्डिनेटिंग कंजंक्शन आहे आणि ऑर, आयदर ऑर हे सहसंबंधित उभयान्वयी अव्यय आहे. तसेच दुसऱ्या प्रकारचे आहे, दुसरा प्रकारचा सेंटेन्स आहे it is not only unfair but also illegal. ते अन्यायकारकच नाही तर इलिगल सुद्धा आहे, बेकायदेशीर सुद्धा आहे. म्हणजे इथे not only but also हे कोऑर्डिनेटिंग कंजंक्शन आहे, सहसंबंधित उभयान्वयी अव्यय आहे किंवा संयोग आहे. अशा प्रकारचे आपण इथे तीन टाईप पाहिलेले आहेत. आता ह्या कंजंक्शन मध्ये काही अडचण आली तर तुम्ही मला कमेंटद्वारे विचारू शकता. पुढचा आपण इंटरजंक्शन म्हणजे केवल प्रयोगी अव्ययाचा व्हिडिओ पाहणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद. Thank you.